अख्ख्या भारतातील चित्रपटसृष्टीचं खरं वैभव कोल्हापुरातच आहे. बाबूराव पेंटर यांच्यामुळे चित्रपट निर्मितीचं तंत्र देशभर पोहोचलं. तमिळ फिल्मसृष्टीची सुरुवातही कोल्हापूरकरांनीच करून दिली. भारतातील पहिला कॅमेरा कोल्हापुरात बनला. चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ कोल्हापूरनं अनुभवलाय. कोल्हापूरशिवाय सिनेमा नाही असं मत अभिनेते दिग्दर्शक ॠषिकेश जोशी यांनी व्यक्त केलं. इचलकरंजीतील व्याख्यानात बोलताना त्यांनी कोल्हापूरच्या चित्रपटसृष्टीचं योगदान स्पष्ट केलं.
मराठी भाषा संवर्धन उपक्रमाअंतर्गत इचलकरंजी महापालिकेच्या वतीनं सोळाव्या गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं होतं. व्याख्यानमालेच्या अखेरच्या दिवशी मुलाखतकार हर्षदा कामत यांनी अभिनेता ॠषिकेश जोशी यांची प्रकट मुलाखत घेतली. यावेळी जोशी यांनी चित्रपटसृष्टीतील कोल्हापूरचं योगदान आणि स्थान याबद्दल माहिती दिली. मुळात कोल्हापूरकरांच्या वृत्तीत हजरजबाबीपणा आणि विनोदाचा ठाव आहे. कोल्हापुरी माणूस प्रत्येक घटनेतून आनंद शोधतो. इथल्या लोकांच्या स्वभाव वैशिष्ट्यांमुळे माझ्यातील अभिनेता घडल्याचं ॠषिकेश जोशी यांनी सांगितलं. घरातील भिक्षुकीची परंपरा, खाजगी क्लासेसमधून अर्थार्जन, हौशी रंगभूमीवरील काम अशा आठवणींना उजाळा देत ॠषिकेश जोशी यांनी आपली जडणघडण उलगडली. कोल्हापूरला चित्रपट निर्मितीचं केंद्र मानलं जायचं. संपूर्ण देशाला कोल्हापूरनं पहिला कॅमेरा दिला असं सांगत चित्रपटाचा सुवर्णकाळ याच कोल्हापूरनं अनुभवल्याचं सांगितलं. एक कलाकार म्हणून घडवण्यात राष्ट्रीय नाट्य विद्यालयाचं मोठं योगदान आहे असंही ते म्हणाले. यावेळी इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, निलिमा दिवटे, शशांक बावचकर, विजय राजापुरे, राहुल राजापुरे यांच्यासह रसिक प्रेक्षक उपस्थित होते.